भावाने वश होऊन भगवंत भक्ताचं किती खालच्या पातळीचं काम करतो ते आपण बघू. आख्यान कोणाचं असेल फक्त ओळखा बरं. गोदावरीच्या तीरावर वसलेलं गाव गंगाखेड.
बर.
इथे एक छोटंसं दाम्पत्य आणि त्यांची छोटीशी मुलगी. आई मोलकरीण होती आणि वडील काय मोलमजुरी करून थोडेसे पैसे कमवायचे, त्या त्यांचं पोट भरण्यापुरता पैसा यायचा, पण गरीब होते. आणि ही छोटीशी मुलगी कोण होती बरं, कोणी सांगेल का?
जनाबाई.
जनी हिचं नाव. लहानपणापासूनच अगदी सद्गुणी. आपली गरिबीची परिस्थिती, कधी आई वडिलांना त्रास होईल, कधी त्यांना वाईट वाटेल असं कधी काही बोलणार नाही, कधी हट्ट करणार नाही, काहीही नाही. भगवंताच्या नामाची हिला फार गोडी होती जन्मापासूनच. ते म्हणतात ना, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, किंवा आई वडिलांचे गुण हे लेकरामध्ये येणारच. हिचे आई वडील सुद्धा फार भगवत भक्त. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या न्यायानं ही जनाबाई सुद्धा नेहमी कीर्तन असले कुठं मंदिरात तिथं जाऊन ऐकायची कीर्तन. वन्हितो चेतवारे चेतवा म्हणजेच चेतितो, तसंच हिचं होतं. भक्ती हिच्यामध्ये होतीच, फक्त ती उफाळून येण्यासाठी आणखी फुलण्यासाठी एका संधीची गरज होती आणि ती भेटली एके दिवशी कीर्तनामध्ये. कीर्तनामध्ये बुवांनी सुंदर वर्णन केलं पांडुरंगाचं. सावळे सुंदर रूप मनोहर, सुंदर असं वर्णन केलं, पंढरपूरचं वर्णन केलं. ते ऐकलं मात्र जनीला फार इच्छा झाली आपण एकदा पंढरपूरला जावं आणि त्या पांडुरंगाला बघावं. घरी आली, आईकडे आली, आईला सांगू लागली, आई आई आज मी कीर्तनात काय ऐकलं सांगू का? काय ग जने, काय ऐकलंस? अगं कीर्तनकार बुवांनी पंढरपूरचं वर्णन केलं, पांडुरंगात कसा दिसतो ते समजावून सांगितलं. असं जणी म्हणाली, आई आई आपण एकदा तरी जाऊ ना ग पंढरपूरला, एकदा जाऊ. आता ही एवढी गोड पोर कधी काही हट्ट करत नव्हती आणि आज हट्ट केला तो पण कसला, पंढरपूरला जायचं. आई तरी कशी नाही म्हणणार, जाऊ म्हणाली. बाबा आले ना, आल्या आल्या तू त्यांना ही गोष्ट सांग, पण जाऊ पंढरपूरला. बाबा आले आणि त्यांनाही जनाबाईंनी सांगितलं की बाबा आपण जायचं का पंढरपूरला? बाबा म्हणाले आत्ताच कार्तिक एकादशीला जाऊ.
आणि मग काय पाहायचं काम, तिघंही निघाले. आपल्या सामानाची बांधाबांध झाली. सामान काय हो, काही शिळ्या भाकरी वगैरे असतील त्या सोबत घेतल्या आणि एक वाकळ सोबत घेतली आणि निघाले. पायात वाहनं नाहीत, काही पुढे काय खायला भेटणार, कुठे झोपायचं, कशाची चिंता नाही. आता वारी करणं खूप सोपं झालं, पूर्वीच्या काळी कशाचं काय. तसेच निघाले हे. छोटीशी जनाबाई छोटीशी होती पण तरी सुद्धा कधी थकायची नाही की वडिलांना कडेवर घ्या असंही म्हणायची नाही. तसेच सगळेजण निघाले. यांच्या गावातली सुद्धा पंढरपूरची वारी निघाली. मोठमोठ्याने नामस्मरण करत, टाळ मृदुंग, काय थाट त्या वारीचा. जय जय राम कृष्ण हरी, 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. एवढी उत्साहात वारी निघाली होती बरं आपली. मोठ्याने गजर करा, पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ महाराज की
की जय.
जास्त काही भजन घेत नाही, त्यांनी खूप काय केलं पण आपल्याकडे वेळ नाही.
ऐका वाटायला भजनच.
बरं परत घेऊ. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. अशी ती वारी निघाली आणि जनी अगदी आनंदात उड्या मारत मारत नाचत नाचत भजन करू लागली. पंढरपूरला पोहोचले. पंढरपूरला गेल्यानंतर काय बघितलं जनीने? चंद्रभागा अवलोकिता जनी हर्षिली तत्वता, घातिले तिने दंडवता, शिखर दृष्टी पडताची. तिथे गेली आणि बघितलं तो काय, खेळ मांडियेला. आता असू दे, गाणे भरपूर सुचतायत पण आपल्याकडे वेळ नाही. ते सगळं छानपैकी पंढरपूर बघितलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, सगळं काही व्यवस्थित चाललं होतं.
पण एक भीषण असा रोग पटकी पटकी त्याची साथ तिथे पसरली. एखादी वांती व्हावी, थोडीशी ताप यावी की माणूस मरावा, एवढा भयंकर तो रोग. आणि पाहता पाहता सगळीकडे तो रोग पसरला. महामारी काय असते ते आपण बघितले, जवळून बघितले. कित्येकांचे जवळचे लोक गेलेत, जवळच्यांचे प्राण गेलेत. पण या कोरोनापेक्षा सुद्धा दसपट भयंकर असा तो रोग. आणि पाहता पाहता सगळीकडे पसरला. जनाबाईच्या आईवडिलांना सुद्धा तो रोग झाला. जननी जनक जनीचे झाले हैराण फार वांत्यांनी, मुळा मुळा जनी रडे तई दुर्धर सातो प्रसंग पाहोनी. तर श्रीमंताचं तरी सोपं असतो, कोणत्या तरी वैद्याकडे जाता येतं, कुठेतरी राहण्याची व्यवस्थित सोय करता येते, औषध पाणी काहीतरी बघतं माणूस. पण हे गरीब आणि ती छोटीशी जनाबाई यांची काळजी करण्यासाठी कुठेतरी जाणार. पण ही जनी पटकन पाणी आणून द्यायची, आईवडिलांचं डोकं दाबायची, पाय दाबून द्यायची, मध्ये मध्येच आईवडिलांना उठवायची, अहो बाबा जास्त दुखतंय का हो, आई आई तू डोळे उघड ना, बोल ना माझ्याशी आई. पण याचा इलाज न झाल्यामुळे त्या दोघांचेही प्राण निघून गेले. उभयतांचे ते प्राण निघून गेले, उभयतांचे ते प्राण निघून गेले, अल्पवैता जनिला न कळून आले, अल्पवैता जनिला न कळून आले, शवा लागी जाऊन मिठी मारी, शवा लागी जाऊन मिठी मारी, मुखावरचे जननीच्या केसवारी, मुखावरचे जननीच्या केसवारी. दोघांचे प्राण निघून गेले. पण ही छोटीशी जनाबाई, हिला काही समजलं नाही. त्या शवांना जाऊन मिठी मारायची, आईला म्हणायची, आई आई उठ ना, तू डोळे उघड ना आई, आई तू रागवली का माझ्यावर, उठ ना आई. त्या आईच्या तोंडावरून हात फिरवायची, तिच्या डोळ्यावरचे केस बाजूला करायची. पण हिला काही समजेना की आपले आई वडील आता नाहीत, कोणतरी सांगणार. आणि या चिमुरडीकडे बघायला, तिच्या आईवडिलांच्या त्या मड्याकडे बघायला कोणाला वेळही नाही. प्रत्येकजण आपापल्या या रोगातच दंग. कोण होतं हिला?
अहो कोण कसं नाही, तो प्रत्यक्ष भगवंत आला. द्विजवेश घेऊन आला, तिजपाशी भीमा तटवाला श्रीहरी. द्विजवेश घेऊन आला, तिजपाशी भीमा तटवाला श्रीहरी. तू सांग कुणाची पोरी, मग मला हकीकत सारी लवकरी. तू सांग कुणाची पोरी, मग मला हकीकत सारी लवकरी. ही मढी कुणाची तरी, ही मढी कुणाची तरी आली इथवरी. अहो भगवंत स्वतः हिला भेटायला आला. एका ब्राह्मणाचा वेश धारण केला भगवंताने, पटकन धावून आला. विचारलं कोण ग तू आणि हे मडे कोणाचे? जनाबाई सांगू लागली, यात्रे करू आम्ही बा, आलो यात्रेस पंढरी माझी. ही न मढी हो देवा, माता पितरे आहेत की माझी. अहो माझे आई वडील झोपलेत, आतापर्यंत ते मडे फुगून गेले होते. तो पांडुरंग म्हणतो ब्राह्मण वेशातला, अगं तू जनाबाई का? म्हणाली हो. गंगाखेडवरून ना? म्हणाली हो. तुम्हाला कसं माहिती? अगं हे तुझे आई वडील नाहीत, ते तिकडे मंदिरात बसलेत म्हणाली नामस्मरण करत. तुला माहित नाही का, एकदा देवाचं नाव घ्यायला लागले की कुठेही बसतात, तिथे बसलेत आणि त्यांनी मला तुला पाठवले, मी तुमच्या गावचाच भटजी, चल माझ्यासोबत चल. जनाबाईलाही वाटलं की आपले आई वडील नसावेत, चेहराही ओळखू येत नव्हता त्या मड्यांचा. तिला घेऊन गेले मंदिरात. आणि श्रोते हो, मागच्या 21 जन्माचे आई वडील जनाबाईला भगवंताने दाखवले. आपल्या आई वडिलांना बघितलं आणि पटकन जनाबाई आईजवळ पळत पळत गेली. आईला म्हणाली, आई कुठे गेली होतीस मला सोडून, मला एकटीला सोडून कुठे निघून गेली होतीस? आणि आईने तिला समजून सांगितलं, बाळ जनी, आम्ही इथे सुखात आहोत बरं, तू आता इथेच राहा, या मंदिरातच राहा, आणि आता तुझे पांडुरंगच आई आणि पांडुरंगच वडील, त्याचंच नामस्मरण करत जा. तुला आमची आठवण आली तर भगवंताशीच बोलत जा. असं समजावून तिचे आईवडील निघून गेले.
आणि ही जनाबाई आता त्या मंदिरात राहायला लागली. अगदी सद्गुणी मुलगी तिथे मंदिरात राहायला लागली. तिने काय करावं? कोणाचं कीर्तन मंदिरात असलं की मागे टाळ घेऊन उभा राहावं, भजन करावं. आणि रात्री शेजारती झाल्यानंतर देव तिच्याशी गप्पा मारायला यायचा. दोघं मस्त गप्पा मारत बसायचे. तिथली झाडझूड करावी. असे बरेच वर्ष निघून गेले आणि आता जनाबाई एक 12-13 वर्षाची झाली. आता हिचं हे वय असं की कोणीतरी हिला मार्गदर्शन करावं, कोणीतरी हिला सांभाळावं असं हिचं वय. तिच्यामध्ये भक्ती तर ओतप्रोत भरलेली होती, पण सद्गुरू वाचून सापडे ना सोय. भगवंतानी नामदेवांच्या हातची खीर खाल्ली होती, पण सद्गुरू नव्हते म्हणून मडकं कच्च म्हणाली मुक्ताई. शेवटी सद्गुरू करावाच लागला. तसंच हिला पण कोणीतरी हवं मार्गदर्शन करणारं, म्हणून देवाने कोणाला पाठवलं असेल हो? नामदेवाची अमृततुल्य वाणी, श्रवणी येता नयनी लोटे पाणी. नामदेवांना पाठवलं. आणि नामदेवांनी एके दिवशी सहज त्या जनाबाईकडे लक्ष दिलं. अरे बरेच दिवसापासून ही मुलगी आपल्याला दिसतीये, तिला जाऊन चौकशी करावी म्हणून तिच्या जवळ गेले. एके दिवशी नामयाच्या दृष्टीस पडली जनी, पुसे तिज आलीस तू कोठुनी, पुसे तिज आलीस तू कोठुनी. अल्पवयीन परी शांतपणाचा, अल्पवयीन परी शांतपणाचा, मेरू तू भासशी आहेत का जननी जनक गे तुसी, आहेत का जननी जनक गे तुसी, आहेत का जननी जनक गे तुसी. ऐकून तयाचे बोल जनी बोलली, मम तात मायही साच विठू माऊली. ठेवून कटेवरी हात उभी राहिली, त्या विण मजला कोणी न आता, त्या विण मजला कोणी न आता, अवघा तो हरी सारी भिस्ततयाच्या वरी, सारी भिस्ततयाच्या वरी, सारी भिस्ततयाच्या वरी. माझे या जगात कोणी नाही हो. तो जो विठ्ठल आहे ना, तोच माझी आई, तोच माझे वडील. त्याच्याशिवाय मला या जगात कोणी नाही. आणि तो असला की कोणी असायची गरजच नाही. आपण ह्या सगळ्यांना आपलं मानत बसतो म्हणून भगवंत दूर जातो. या सगळ्यांचा एकदा त्याग केला की तो भगवंतच आपल्यासाठी पुरेसा असतो. देवाच्या सख्यत्वासाठी पाडाव्या जीवलगांशी तुटी, प्राणही अर्पावा शेवटी, असं सांगितले. कवी वर्णन करतात, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.